नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये सर्वात चांगल्या प्रकारे राबविल्या गेलेली योजना कोणती असेल तर ती होती पोकरा. पोकरा म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. मित्रांनो, आपल्या राज्याने या योजनेचा पहिला टप्पा जागतिक बँकेकडून अत्यल्प दराने कर्ज घेऊन राबविला. पहिल्या टप्प्याचा जवळपास 5 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ही योजना तात्पुरत्या स्वरूपासाठी बंद झाली. मित्रांनो, आता या योजनेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत असून pocra 2.0 म्हणजेच पोकरा योजनेचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होण्याच्या मार्गावर आहे. मित्रांनो, पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याकरिता हव्या असलेल्या निधीकरिता जागतिक बँकेकडे कर्ज प्रस्ताव या आधीच राज्याकडून पाठवण्यात आलेला आहे. त्या संदर्भातील कर्ज मंजुरीची प्रक्रिया सुद्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. मित्रांनो, पोकरा योजनेचा पहिला टप्पा हा सर्व महाराष्ट्रात राबविलेला नव्हता, तर पहिल्या टप्प्यात विदर्भ, मराठवाडा या विभागातील जवळपास 5700 गावांचा समावेश होता. मित्रांनो, पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याकरिता आता जवळपास 21 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला असून त्यात विदर्भातील 11, मराठवाड्यातील 8 यासोबतच जळगाव, नाशिक या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, या एकूण 21 जिल्ह्यातील जवळपास 6500 गावांची निवड पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याकरिता करण्यात येणार आहे. मित्रांनो, पोकरा योजनेच्या पहिल्या टप्प्यात तुषार सिंचन संच, ठिबक सिंचन संच, फळबाग लागवड, शेडनेट, पॉलीहाऊस, शेततळे, विहीर, रेशीम शेती, शेळीपालन, पाईप, विहिरीकरिताचा पंप, कृषी यांत्रिकीकरणातून विविध शेती अवजारे, शेती उत्पादने साठवण्याकरिता गोदामे अशा घटकांना अनुदान दिल्या जात होते. मित्रांनो, पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये या घटकात बदल करण्यात येणार असून काही घटक वगळून काही नवीन घटकांचा समावेश करण्यात येणार आहे. मित्रांनो, याकरिता विविध कृषी विद्यापीठे, आत्मा प्रकल्प संचालक KVK यांच्या सूचना विचारात घेतल्या जात आहे. तर मित्रांनो, पोकरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी जशी सुरू होईल त्याबाबत लगेचच आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.